हाय फ्रेंड्स, कसे आहात? बघा, नवोदयचा हा एक पॉईंट तीन स्वाध्याय आहे. त्यामध्ये पहिलं गणित असं आहे की पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी, सात पाहिजे परंतु कोणत्या स्थानावर? शतक स्थानावर. सात आहेत परंतु शतक स्थानावर, लक्षात घ्यायचं आहे प्रश्न. शतक स्थानावर सात असणारी व भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या. बघा इकडे शतकस्थानी सात आहेत का? हो, इथे आहेत, इथे आहेत आणि इथे आहेत, सगळीकडे आहेत. पुढे आता आपल्याला हवं आहे की एकक दशक शतक हजार दस हजार, म्हणजे ही संख्या मोठी हवी आहे आपल्याला, नाही का, सर्वात मोठी. मग बघा, एक दस हजार स्थान हे बाराचं आहे, ट्वेल्व, बारा हजार, इथे एकोणीस हजार, एकोणीस हजार, अठरा हजार. हे बारा आणि अठरा दोन्ही कमी करून नको आहे आपल्याला, कारण सगळ्यात मोठे हे दस हजार स्थान एकोणीस एकोणीस हजार हे घेऊया, कारण मोठ्यात मोठी संख्या आपल्याला हवी आहे. त्यानंतर शतक स्थान सात आहे, इथे शतक स्थान सात आहे, परंतु इथे शेवटी एटी टू म्हणजे ब्याऐंशी आहेत, इथे अठ्ठावीस आहेत. अठ्ठावीस हा छोटा आहे संख्या, म्हणून हा डी नंबर पण नको आहे. म्हणजेच एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी हे आपल्याला बी नंबरचं ऑप्शन चॉईस करायचं आहे. इथे सगळ्यात मोठी संख्या एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण त्याला सॉल्व करायचं आहे. ओके, ठीक आहे, आता आपण पुढचं गणित बघूया. प्रश्न हा दुसऱ्या नंबरचा आहे, स्वाध्याय एक पॉईंट तीन मधील नवोदयचा. पहा, प्रश्न असा आहे की शून्य, तीन, सहा, सात आणि नऊ या सर्व संख्या आहेत आणि या अंकाची या सर्व अंक आहेत आणि या अंकांची पुनरावृत्ती न करता, म्हणजे परत परत तो अंक आला नाही पाहिजे, परत परत अंक म्हणजे डबल डबल तो अंक लिहायचा नाही आणि तसं न करता पाच अंकी संख्या बनवायची आहे आपल्याला. पण ती कशी बनवायची? मोठ्यात मोठी एक संख्या बनवा, त्यानंतर लहानात लहान एक संख्या बनवा. मग पहा बरं, अगोदर मोठ्यात मोठी संख्या बनवूया, हां, नंतर ह्या ऑप्शनकडे लक्ष देऊया, सध्याच काय विचार करायचा नाही. याच्यापासून मोठ्यात मोठी संख्या बनवूया. सगळ्यात अगोदर मोठा कोणता आहे? नऊ, मग नऊ घ्या. नंतर आहे नंबर लागतो सातचा, मग सात घ्या. नंतर नंबर लागतो सहाचा, मग सहा घ्या. नंतर तीन, मग तीन घ्या आणि झिरो घ्या. अशा प्रकारे ही सर्वात मोठ्यात मोठी संख्या अशा प्रकारे आपण तयार केलेली आहे. मग हिला म्हणायचं मोठी संख्या. ठीक आहे, आता लहानात लहान संख्या करायची आहे. मग पण चला बरं, लहानात लहान संख्या बनवूया.
किमान म्हणजेच लहानात लहान संख्या सर्वात. आता यालाच उलटं करायचं इथे. आता शून्य तर आपण घेऊ शकत नाहीत अगोदर, ठीक आहे. त्यामुळे काय करायचं आहे, तीन अगोदर घ्या, घेतला तीन, त्यानंतर शून्य घ्या, आता हरकत नाही शून्य घ्यायला. त्यानंतर आपण हा सहा घ्या, घेतला, त्यानंतर सात घ्या आणि नंतर नऊ घ्या, ठीक आहे. असं अशा प्रकारे लहानात लहान संख्या बनवलेली आहे. आणि यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की याची वजाबाकी करायची आहे, कारण इथे सांगितले लहानात लहान, मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या यामधील अंतर किती आहे, यातील अंतर सांगायचं आहे. तर अंतर किती आहे बघा, शून्यातून नऊ जाऊ शकत नाहीत, तीनचा एक हातचा द्या, इथे दहा झालेले आहेत, दहातनं नऊ काढला इथे एक राहतो, इथे दोन राहिलेला आहे, दोनातून सात जाऊ शकत नाहीत म्हणून सहाचा एक हातचा द्या, इथे बारा होतात, बारातनं सात काढा, सात आठ नऊ दहा अकरा बारा, पाच राहतो, इथे पाच लिहा, सहाचा एक हातचा इकडे गेलेला आहे म्हणून इथे पाच राहिलेला आहे, पाचातून सहा जाऊ शकत नाही म्हणून साताचा एक हातचा द्या, इथे पंधरा होतात आणि मग पंधरामधनं हे सहा काढले तर राहतात नऊ, नऊ सहा पंधरा. आता इथे सातचा एक हातचा दिल्यामुळे सात हा कटला आणि इथे राहतो सहा, सहातनं शून्य काढायचे म्हणजे सहाला सहाच लिहा आणि अशा प्रकारे नवातनं तीन काढा, इथे सहा राहतो है ना. अशा प्रकारे ही संख्या आलेली आहे. एक मिनिट. अशा प्रकारे ही संख्या आलेली आहे एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे सहासष्ट हजार नऊशे एकावन्न आणि ती सहासष्ट हजार नऊशे एकावन्न ही इथे दिसते. म्हणजेच ऑप्शन नंबर सी हा राईट करा किंवा याच्याकडे लक्ष घ्या आणि हा आपला बरोबर आहे इथे. ठीक आहे, अशा प्रकारे उत्तर सोडवायचे आहेत. पुढे जाऊया. स्वाध्याय एक पॉईंट तीन मधील प्रश्न तिसरा आहे. एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्येमधील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीत हा फरक आहे. म्हणजे कोणता फरक आहे तर खाली दिलेले ऑप्शन हा त्यांचा फरक आहे. प्रश्न समजून घेऊया की एकशे पस्तीस ही एक संख्या आणि एकशे त्रेपन्न ही संख्या, या संख्येमधील तीन या अंकाची स्थानिक किमतीतील फरक आपल्याला सांगायचा आहे. तर आपण पूर्वी स्थानिक किमती लिहिणं गरजेचे आहे, तर ते अंक लिहून घेऊया. पहा, एकशे पस्तीस, दुसरी आहे एकशे त्रेपन्न. आता यामधील तीन या अंकाची स्थानिक किंमत काढायची. याच्यामधील तीन या अंकाची स्थानिक किंमत बघा, एकक दशक दशक स्थानावर आहे म्हणजे तीस येणार. इथे तीन या अंकाची स्थानिक किंमत आहे फक्त तीनच, म्हणजेच आपल्याला तीस या संख्येतून तीन ही संख्या वजा करायची आहे, म्हणजे फरक काढायला सांगितलेला आहे. हा इथे फरक काढा म्हणून सांगितलेला आहे. मग पहा फरक काढूया, तीस वजा तीन, वजाबाकी करत असताना एकक स्थानची संख्या ह्या शून्याच्या एकक स्थानच्या खालीच घ्यायचे. पहा शून्यातून तीन जात नाहीत म्हणून तीन सहाचा इथे द्या, इथे झाले दहा, दहातून तीन गेले राहतो सात आणि वरी इथे दोन राहिलेला आहे म्हणून दोन खाली आला तर हा झाला सत्तावीस, ट्वेंटी सेवन, म्हणजे सत्तावीस ही संख्या आहे. पहा ऑप्शनमध्ये सी या स्थानावर आहे, म्हणजे तीन नंबरचा हा ऑप्शन आपल्यासाठी राईट आहे. अशा प्रकारे हे प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. पुढे जाऊया. एक पॉईंट तीनमधील हा जो चार नंबरचा प्रश्न आहे तो समजून घेऊ. सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येमधील किंवा या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये कितीचं अंतर आहे? तर सातची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. त्यापूर्वी आपल्याला काय करावं लागेल हे पहा. इथे ती संख्या लिहून घेऊया, सत्तावीस हजार तीनशे सात. तर सत्तावीस हजार तीनशे सात आपण इथे रफवर करू बाजूला बघा. आणि यामध्ये सातची स्थानिक किंमत काढायची आहे. तर ह्या सातची स्थानिक किंमत येते फक्त सात. तर इथे असलेल्या सातची स्थानिक किंमत पाहूया. एकक, दशक, शतक आणि हजार, म्हणजे हजार आहे तर सातवर तीन शून्य द्या, हे झाले सात हजार. आणि एका सातची स्थानिक किंमत आहे फक्त सात. तर सात हजारामधनं आपल्याला सात हे वजा करायचे का, तर फरक विचारलेला आहे, म्हणजेच अंतर विचारलेलं आहे. अंतर म्हणजे फरक. शून्यातून सात जात नाहीत, तर इथे एक काम करायचं आहे. सगळ्यात शेवटी इथे सत्तर आहेत, सत्तरमधला एक इथे दिला, इथे दहा झाले, इथे झाले एकोणसत्तर. ह्या दहाचा एक इथे दिला, इथे परत दहा झाले, ह्या शून्यावर शून्याला दिल्यामुळे इथे दहा झाले आणि इथे राहिले नऊ. तर आता दहातनं सात जातात तेव्हा इथे तीन शिल्लक राहतो, नऊ त्याच्या खाली काहीच नाही आहे म्हणून नऊला नऊच घ्या आणि हा एकोणसत्तरला एकोणसत्तर घ्या. तर सहा हजार नऊशे त्र्याण्णव हा त्यातलं अंतर किंवा फरक असा आपण सांगू शकतो. अशा प्रकारे इथे ऑप्शनमध्ये बघा सहा हजार नऊशे त्र्याण्णव हा ऑप्शन नंबर ए म्हणजे एक नंबरचा ऑप्शन इथे राईट करायचा आहे. हे आपलं उत्तर आहे. अशा प्रकारे व्यवस्थित आरामामध्ये सॉल्व करायचे आहेत. पुढे जाऊया. अध्याय एक पॉईंट तीनमधील हा पाचव्या नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा, नऊ, सात, शून्य आणि चार या अंकांचा वापर करून चार अंकाची मोठ्यात मोठी व लहानात लहान अशा दोन संख्या तयार करायच्या, त्यांची तफावत सांगायची आहे. आता ही जी शब हा जो शब्द आहे तफावत, अंतर, तफावत म्हणजेच अंतर, अंतर म्हणजेच फरक आणि फरक म्हणजेच काय करा, वजा करा. हे सगळं एकच आहे. ह्या सर्व शब्दां शब्द एकमेकांसाठी समानार्थी आहेत. तफावत करा, तफावत सांगा, अंतर सांगा, फरक सांगा म्हणजेच वजाबाकी करा. हे लक्षात असू द्या. पुढे जाऊया.
प्रश्न आहे, ह्या शब हे अंक उचलायचे आणि मोठ्यात मोठी संख्या बनवायची. चला अगोदर मोठी संख्या बनवूया, नंतर ह्या ऑप्शनकडे लक्ष देऊया. सर्वात मोठी संख्या बनवण्यासाठी अंक घ्या नऊ, त्यानंतरचा नंबर लागतो अंकाचा सात, त्यानंतर चार घ्या, त्यानंतर शून्य घ्या. अशा प्रकारे ही मोठ्यात मोठी संख्या किंवा मोठी संख्या बनवलेली आहे. त्यानंतर लहान संख्या बनवा आणि लहान संख्या बनवत असताना यालाच इथे उलटं करा. इथे चार घ्या, शून्य घ्या, सात घ्या आणि नऊ घ्या. ही लहान संख्या बनलेली आहे. त्यांच्यातली तफावत काढा म्हणजेच वजाबाकी करा. ही लहान संख्या आहे. आणि मग अशा प्रकारे ह्या शून्यातून नऊ जात नाही, याचा हातचा इथे द्या म्हणजे दहा झाले. ह्या शून्यावर दिल्यावर दहा होतात है ना, शून्य घटला. दहातनं नऊ गेला इथे एक राहतो. चारातनं चाराचा एक हातचा गेला म्हणून इथे तीन राहतात. तीनातनं सात जातात का रे? नाही जाणार. सातचा हातचा इथे द्या, इथे तेरा झाले. तेरातनं सात काढा. बघा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, किती राहिले? सहा राहिले. त्यानंतर साताचा एक इकडे दिला म्हणून इथे सहा राहिलेले आहेत. सहातनं हा शून्य काढणं म्हणजेच सहाला सहा लिहा. त्यानंतर नवातनं चार काढा, चार पाच सहा सात आठ नऊ, पाच राहिलेले आहेत. अशा प्रकारे मोजून तुम्ही पटापट उत्तरं काढायचे आहेत आणि उत्तर आलेलं आहे पाच हजार सहाशे एकसष्ट. ही तफावत आहे किंवा ही अंतर आहे. तर पाच हजार सहाशे एकसष्ट हा ऑप्शन नंबर डीमध्ये आपल्याला मिळतो, म्हणजेच ऑप्शन डी हा आपलं उत्तर आहे. याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मी केलं आहे, तुम्ही पण करायचं आहे आणि करून पाहायचं आहे. चला तर पुढे जाऊ. हा कितव्या नंबरचं गणित आहे? सहाव्या नंबरचा आहे, बरोबर आहे की नाही? हां, आणि एक पॉईंट तीनचा सहाव्या नंबरचा हा गणित आहे. जर का समजा <clears throat> ए ही बीच्या आधीची संख्या आहे, म्हणजेच ए बी सी डीच्या त्या अल्फाबेट्समध्ये जर पाहिलं तर ए अगोदर येतो, नंतर बी येतो. म्हणजे आता इथे संख्या नाव दिलं म्हणजेच आपण इथे असं घ्या वन आणि टू. ठीक आहे, ए ही बीच्या आधीची संख्या आहे म्हणजे दोनच्या अगोदर ए एक आहे, तर ए ही बीच्या अगोदरची म्हणजेच बीच्या अगोदर ए आहे, तर दोनच्या अगोदर इथे किती आहे? एक आहे, म्हणजे वन आहे. ठीक आहे, असेल तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती सांगा. आता ही जो एक आणि हा जो दोन आहे ना, एची किंमत एक घेतली, बीची किंमत दोन घेतली, ती याच्यामध्ये टाकूया. बघा ए वजा बी आणि बी वजा ए. आता यामध्ये किंमत टाका. एकची किंमत किती घेतली आपण? एक वजा दोन. सांगा बरं आता याचं उत्तर काढायचं आहे ना. बघा दोनातनं एक गेला. आता एरवी आपण पाहत असताना ह्या दोनातनं हा एक काढतो किंवा ह्या बाजूतनं हा बाजू ह्या बाजूचा अंक काढतो है ना. मग एकातनं दोन जात नाही म्हणून दोनातनं एक घाला. मग दोनातनं एक गेला, हा एक जर एक राहतोय, परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे इथे? वजाचं.
इथे मोठी संख्या दोन आहे, दोनातनं एक गेला एक राहतो, परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे? प्लसचं, म्हणजे नाही दिलं तरी चालेल. मग आता आपलं उत्तर कसं येईल? आपल्याला अगोदर हा विचारला, नंतर हा विचारला, म्हणजेच वजा एक आणि अधिक एक हे आपलं उत्तर असायला पाहिजे. हे कोणत्या ऑप्शनमध्ये आहे बघा बरं एक वेळेस. हे पहा ऑप्शन नंबर ए. म्हणजे अशा प्रकारे हा गणित सोडवायचा असतो. पहा विचारपूर्वक असे गणित सोडवत जा, बिलकुल अडचण येऊ द्यायच्या नाही आहे. आणि काही अडचण आली तर मला फोन करा. धन्यवाद. बघा आपल्याला पाहायचं आहे आता हा सातव्या नंबरचा गणित आहे, तो आहे की सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज करायची आहे. लक्षात ठेवा, फक्त मूळ संख्या, फक्त मूळ संख्या त्यांची बेरीज, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. सत्तर आणि ऐंशी यांच्यामधील, मग इथे पहा, इथे मी सत्तर जर घेतला तर मग सत्तरपासून म्हणजेच एकाहत्तरपासून धरा, कारण सत्तर ही तर काही मूळ संख्या नाही आहे. मग एकाहत्तर ते ऐंशी म्हणजे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर अशा सर्व संख्या लिहूया पूर्वी. चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी आणि ऐंशी अशा सर्व संख्या लिहा. आणि आता ओळखा बरं कोणकोणत्या मूळ संख्या आहेत. पहा, सत्तर मूळ संख्या नाही, एकाहत्तर मूळ संख्या आहे. परत अगोदर मूळ संख्या ओळखून घ्या, नंतर बेरीज करायची आहे आपल्याला. एकाहत्तर मूळ संख्या आहे, त्र्याहत्तर मूळ संख्या आहे, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी, इथे एकोणऐंशी सर, एकोणऐंशी एक मूळ संख्या आहे. त्यानंतर त्यानंतर कोणतीच मूळ संख्या नाही, म्हणजे वन, टू आणि थ्री ह्या तीनच मूळ संख्या निघतात. तर seven nine seven three and seven one यांची प्लस करून घ्यायची आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा नऊ आणि एक दहा होतो, दहा आणि तीन तेरा, तेराशेला तीन हातचा आला एक, सात एक सात, सात दोन एक चौदा, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, दोनशे तेवीस असं उत्तर यायला हवं आहे. तर पहा इथे दोनशे तेवीस हा ऑप्शन नंबर एक आहे, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. चला अशा प्रकारे सोडवायचं आहे. चला तर मग आणखीन समोरचे गणित सोडवायचे बाकी आहेत, बघूया.